नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सोशल मीडियावर सुरू होती की आज आपला आदत किंग sunder मित्रांनो आज मैदानाला येणार नाही फुरसुंगी मैदानामध्ये. पण मित्रांनो, आज आपला sunder फुरसुंगी मैदानासाठी शंभर टक्के मित्रांनो येणार आहे. मित्रांनो, सुंदरने दात लावला असल्यामुळे मित्रांनो आज sunder पळणार नव्हता. पण मित्रांनो, ज्या बैलावर त्याचा पैरा होता त्यांना मित्रांनो अचानक पैरा भेटत नसल्याने सरांनी सुंदरला आज पळवण्याचा निर्णय घेतला. मग तुम्ही म्हणाल नक्की पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, जो आपला नाशिक एक्सप्रेस गुरु आहे मित्रांनो, त्यांच्याच दावणीतील आमदार बैलासोबत मित्रांनो आज आपला sunder पळणार आहे. तर मित्रांनो, पाहूया ही जोडी सुंदरच पळेल. कारण मित्रांनो, आमदार देखील टॉपचा नंदी आहे, गुरुच्या दावणीतील तो देखील नामांकित नंदी आहे आणि आपला sunder देखील. त्यामुळे आज मित्रांनो गाडी sunder अशी पळताना दिसेल. मित्रांनो, sunder आणि आमदारला आपल्या फुरसुंगी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.